ते तसेच घरी मला विकत घ्यायला लावले प्लेअर. आज पाणी आज घरी पिऊन यायचे.
दर्श, हे काय ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय.
आणि मायरा इलेव्हनचे
11 वाजला असतील शाने.
सागर गोल्ले.
बरोबर दिसतंय तिकडं, बरोबर दिसतंय. ए, त्याच्यामध्ये बरोबर दिसत असेल, वरतून खेचणार या कर ना ऑफ कर.
बबलू सुरेश कुठे आहेत? कोण?
स्टेजवर जाऊन कसं वाटतंय रे?
खेळू घ्या.
वरतून खेचणार ते बरोबर.
हे तुम्हाला काय ऑब्जेक्शन आहे ना साईड या. थांबा जरा, चर्चा चालू आहे. 2 मिनिटं थांबा ना, चर्चा चालू आहे थोडी.
हे रोहित भाऊ आला डायरेक्ट झोपायचा.
बबलू सुरोसे, कमिटीशी संपर्क साधा लवकरात लवकर.
ओय रोशन, ओय रोशिया,
हिर्या कुठे गेला हिर्या?
ओय रोशन, ओय रोशन.
हा चला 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 चला. साई दियाचे करणाऱ्या या संघ मालक खुश आहे. बबलू सुरोसे इकडे या.
Dead ball, dead ball. अरे कोण सांगले चालू करायला? मी चांगले कोणी चालू करायला? अरे मी चांगले कोणी चालू करायला तुम्हाला? पहिला बॉल मायरा इलेव्हन साठी ऋतिक मोपे आणि ठणठणीत असा चौकार, चौकार, तसंच चौकार. पहिलाच बॉल, रन नाही, रन नाही. पहिला बॉल. हा, एक चेंडू, एकही धाव नाहीये आणि अतिशय सुंदर असा प्रकारे बॉल अडवला प्रवीण सुरोशी यांनी आणि बॉल दिले संघ मालकाने. सागर गोले पहिल्यांदाच आज बऱ्याच दिवसातून खेळायला आले आपल्या गावावरती आणि नो चेंडू. गोलंदाजी करत आहे रोहित गोल्ले आणि फलंदाजी करत आहे ते सागर गोल्ले. पाहूया आपल्या बॅटमधून नो बॉल नाही, नो बॉल नाही, रन नाही, रन नाही. सागर गोल्ले यांना नियम लक्षात करून द्या, पुढे येऊन मारायचा नाहीये बॉल. दोनच रन तुमचे. 3 चेंडू 2 धावा, 2 चेंडू न 3 धावा.
कसं चालेल ना?
नो हे?
त्यांनी नेम ठेवले परत काजू
हा हा हा.
नो सांग त्याला कसं द्यायचं ते सांग. एक पाय उचली का पूर्ण उचली? अरे पाय होईल फक्त.
पुढचा चेंडू.
रोहित गोले यांचा सागर गोले यांच्यासाठी आणि गोले थर्ड अंपायर. वाईट चेंडू, 3 धावा. धावतो करो, 2 चेंडू. अतिशय असा क्लीन बॉल केलेला आहे रोहित गोले यांनी. मायरा इलेव्हनची दशा केलेली कायच्या बाई. 3 ठिकाणी झाली. आता संघ मालक कुठे? हा, अजूनही त्यांना अपेक्षा आहे सागर गोले या सागर मोपेवरती आहे, पण साई दिया यांचा रोहित गोल्ले गोलंदाज अतिशय वाईट खेळाडू आहे. पुढील चेंडू सागर मोपेसाठी आणि छोटीशी कट आणि बॉल मिस आणि अरे काय हा चेंडू दिलेले राहुल मोपे यांच्या हातामध्ये. 2 धावा कंपल्सरी. आज पहिल्यांदा धावले धावा 2. हा चेंडू आहे. 4 धावा धावल्यावर, 5 धावा. अतिशय मारलेला चेंडू आणि सिंगल आले या बॉलवर. 6 धावा, काही चेंडू शिल्लक. ऋतिक मोठे स्ट्राईकला आणि अतिशय सुंदर असा हाताला लागून, हाताला चेंडू लागून. रोहित गोले खोटं बोलू नका. हा लागला होता. सिंगल आलेले या चेंडूवरती. फुल षटक संपलेले. षटकानंतर समाप्ती 7 रन. आणि पुढचं षटक कोण हाताळणार आहे? साई दिया इलेव्हनचे सचिन सुरोशी स्वतः 7 रन, स्वतः संघ मालक सचिन सुरोशी. आता किती नो आणि किती वाईट भेटतील याची दक्षता घ्या. आणि पहिला चेंडू सचिन सुरेश यांचा वाईट. मी म्हटलं होतं तुम्हाला, अतिशय मारलेला फटका, चौका. वाईट चेंडू होता, पण त्यांनी प्रयत्न केला ऋतिक मोपे यांनी. आधीच निर्णय देऊ नका आपण, नाही तर मला वाचा बोलायला लागते. अतिशय सुंदर असा मारलेला चेंडू आणि सिंगल आलेले या चेंडूवरती. चांगली गोलंदाजी सचिन सुरेश यांच्याकडून पाहायला मिळत आहे आपल्याला. 13 रन धाव फलकावर. अरे घ्या बघा.
पुढचा चेंडू सागर मोपे यांच्यासाठी अतिशय वाईट चेंडू, खराबाची गोलंदाजी आणि चेंडू आणि विकेट होताना अतिशय असा जोरदार क्षेत्ररक्षण केलेलं आहे संघ मालकाने. आज तो टीम जिंकवणारच मला वाटतं. अतिशय जोरदार असा मारलेला चौकार सागर असा सागर मोपे यांच्या बॅट मधून निघालेला. धावफलकावर धावसंख्या झाली ती 18, 4 बॉल 18, 9 चेंडू 19 धावा. अतिशय मारलेला जोरदार फटका, चौकार, 24 रन, 5 चेंडू, अजूनही षटकाचे चेंडू शिल्लक बाकी. अरे अतिशय सुंदर असा अडवलेला चेंडू. अरे काय सिंगल आले,
बाउंड्री वाचवली त्याच्या.
षटक संपलेलं आहे. धावसंख्या झाली ती 24, 24 धावसंख्या 24. षटक संपलेले आहे. तिसरं षटक कोण हाताळत आहे तर साहिल मोपे पिंपळखर. त्यांना स्ट्राईकला येते सागर मोपे. पहिला चेंडू अतिशय सुंदर असा फेकलेला चेंडू निर्धाव, साहिल मोपे पिंपळघर. दुसरा चेंडू आणि षटकार असा विकेट गेलेला आहे. सागर मोपे आणि मायरा इलेव्हनची धडधड आता रोखलेली. पाणी पाजा मालक कुठे आहे? पाणी देऊन बदला आता. षटक दोन, विकेट गेलेले दोन. अतिशय सुंदर असा नो चेंडू, कशामुळे पाय
आधी
अरे बॉल नाही दिसतो का?
कसा कसा परत बोल, परत बोल ना, परत बोल ना, परत बोल ना.
उत्तम देसले कधी नाही खेळले त्याच्यासाठी चेंडू आणि चेंडू बघा कुठे लागला होता, जोरात आला होता ना. काय बॅटिंग हे. पुढचा चेंडू, अरे नो नो चेंडू आधारला होता तो. काय.
3 बॉल 3. हा, अतिशय अशी चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आहे साहिल मोपे. अरे बापरे, काय षटक हाताळलंय हो. 5 बॉल 27 आणि यावर रन खूपच कमी आले.
त्याचा मारावा आता परत.
5 चेंडू 27 धावा मायरा इलेव्हनच्या. आणि आता शेवटचा चेंडू ऋतिक मोपेसाठी आणि क्षेत्ररक्षण जबरदस्त केलेलं आहे सचिन सोलंकी यांनी. काय मारून तो बॉल फेकलेला आहे. नुसती धावपळ चालू आहे आपल्या संघासाठी. नो चेंडू, नो चेंडू, नो चेंडू. हा,
आज नाही, आज आज कळतोय मुंडा.
अतिशय असा मिस झालेला चेंडू. नो नाहीये, नो नाहीये. तिसरा अंपायर बोललेले नो नाही म्हणजे नो नाहीये. त्याचं लक्ष पायावरच आहे. नाही नाही, बरोबर, नो नाहीये. डॉट बॉल, एक धाव मिळणार नाहीये. 30 रन टू विन. मायरा इलेव्हनचे झालेले 29 आणि दियासाठी करायचे, साई दियाला करायचे 30.
होत्या का असा?
ओनली 30 रन करायचे आणि त्यांचा मेन किंगमेकर आहे तर राहुल मोपे आणि रोहित गोल्ले.
अरे हिरा मधला काहीच माहित नाही तर सांगायचा वाटला तर शाटाचा काहीच नाही.
दोन्ही बॅट्समन असे आहेत, एका ओव्हर मध्ये पण ते 30 रन पूर्ण करू शकतील अशी त्यांची कॅपॅसिटी आहे. 30 रन करायचे, 30 रन टू विन. लवकर लवकर मायरा इलेव्हनचे क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे. टॉस कोणाचे पाडायचे? कांदली चॅलेंजर्स, रियांश इलेव्हन कप्तान इथे मंचावर यायचे. चॅलेंजर, कांदली चॅलेंजर्स आणि रियांश इलेव्हनचा कोण कर्णधार आहेत त्यांनी लवकरात लवकर यायचे.
एक कंटेंट होऊन जायला काय केलं ते आतमध्ये एक तरी व्हिडिओ टाकायचा त्याशिवाय त्यात लवड्या.
टॉस उडवण्यासाठी रियांश इलेव्हनचे प्रवीण मोपे सर पोलीस खात्यामध्ये आहेत ते.
पोलीस खात्यामध्ये कुठे ते ड्युटी गेले काय? रियांश इलेव्हन
पहिलं आहे.
चांगला चेंडू आणि रोहित गोल्हे टकला फोडला. अरे नंदू मोपे सावकाश, यांनी त्याला डोका मारला आता. ऋतिकचा पकडून ठेवतो बॅट्समन, धावलं तिने. अतिशय मारलेला चेंडू आणि आणि खतरनाक असा विकेट तुम्हाला मिळाला असता. हलगर्जीपणा आला थोडासा. सिंगल आली या चेंडूवर.
आता म्हणजे
दोन चेंडू सिंगल धाव.
पाहुणे गेले ते.
हं?
गाडी बघ, गाडी.
पुढील चेंडू ऋतिक यांचा रोहित कोल्हे यांच्यासाठी आणि वाईट चेंडू.
त्या त्याने गाडी बॉल सोडी नाही पण बघ ना.
साईदी याचे बॅट्समन रोहित गोल्हे अतिशय नावाजलेले गोल फलंदाज आणि
करतोय ना पाय सरळ.
निर्धाव चेंडू ऋतिक यांचा. रियांश इलेव्हन लवकरात लवकर येणे देणं 2 रनांची पेनल्टी दिली जाईल तुम्हाला. अतिशय सुंदर असा मारलेला चेंडू आणि सागर कोल्हे यांनी अडवलेला चेंडू झेल असा चांगल्या प्रकारे चेंडू अडवलेले.
सोपती याला कोणी सोपती.
सिंगल आली या बॉलवर. 3 बॉल 3 रन, 4 बॉल 3 रन.
यो पण सुधरलं त्याने.
तुम्ही कंटिन्यू करा, आपलं लक्ष आहे. ऋतिकाचा पाचवा बॉल आणि वाईट चेंडू.
मला मी जेवायलाच मला 10.
ऋतिक मोप्यांचा स्पेस खूपच जास्त आहे, तरी पण अतिशय सुंदर असा पटकावलेला चेंडू चौकार खणखणीत असा राहुल मोप्याच्या बॅट मधून निघालेला. कसं काय पाहून लाईन लागले का? रन नाहीये. वाईट चेंडू, एक चेंडू बाकी. ओके, 4 5 बॉल 4 रन. अतिशय खणखणीत असा क्लीन बोल्ड आणि ओव्हर समाप्त आहे. महेंद्र गोल्हे थर्ड नाही तर नो बॉल वगैरे नाही ना.
4 रन. षटक संपलेले आहे आणि पुढचं षटक घेऊन येते ते सागर गोल्हे, नावाजलेले गोलंदाज पहिल्यापासून. आणि मारा करतायत ते रोहित गोल्हे. हा खणखणीत असा चौकार. त्यांना त्यांची टॅक माहित आहे बरोबर. रिवर्स असा फटका मारलेला आहे. अजूनही अतिशय सुंदर असा म्हणाल फटका आणि षटकावर गेलेला मुलगा. षटकावर गेले रे लैलेश मोपे. लैलेश, मग कोण होतो तिकडे? अरे नाही, तो बाजूला बॅनरच्या खाली कोण आहे? 2 रन आलेले. नाही, मला त्यांना पण विचारणं गरजेचं आहे ना. साहिल मोपे, निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू, निर्धाव चेंडू. दोन्ही सगळेच चौकार जात नाहीये. पाहून खेळायचे क्रिकेट. मारलेला षटकार आणि साहिल मोपे पिंपळकर विकेट 3. आणि आता संघ मालक आलेले आहेत ते साईबिया इलेव्हनचे. अजूनही चेंडू शिल्लक. अतिशय असा उकळलेला. अरे बापरे, काय तो मालक आहे का काय? पायरा इलेव्हनचा मालक अतिशय धडाडीचा आहे. डायरेक्ट कॅच पकडले, छक्क्याची कॅच पकडले. बेकार गो बेकार. रन 10 रन आहेत. 10 रन मारले ना, किती रन आहेत? 50 बारी विचारतात. 2 वरी वाघ आल्या. पुढील षटक घेऊन आले आणि क्लीन बोल्ड. छोटे मालक क्लीन बोल्ड. आता आलेले कोण? हॅट्रिक झाले का? हॅट्रिकला चान्स आहे. झाली का? किरण केशव मोपे यांच्याकडून 501 रुपयाचे पारितोषिक आलेले सागर गोलेसाठी. त्यांनी स्टेजवर लगेच यायचे. पुष्पगुच्छ पण आणलेले. किती? 6 चेंडू आणि 20 धावा. लक्ष रोहित कोल्हे आणि अतिशय मला उत्तम चेंडू आणि चौकार. खणखणीत असा चौकार. अजूनही 5 चेंडू शिल्लक. रोहित कोल्हे यांना.
कर ना द्या.
आणि अति चांगला चेंडू हरवलेले मायरा इलेव्हनचे कप्तान. अतिशय सुंदर असा गेम झालेले आणि रन धावून मोकळे, 2 रन मिळालेले आहे. नाही, धाव सोडलेली त्यांनी. 2 धावा कंपल्सरी, 2 धावा कंपल्सरी. काय ते खेळाडू आहेत का काय आहेत? संघ मालक मायरा इलेव्हनचे नुसता हातात बॉल मारतो, पकडीत नाही, नुसता थापा मारतो. खडखडीत असा चौकार रोहित गोले त्या बॅट मधून निघालेला. धावसंख्येत वाढ, धावसंख्या 21, अजूनही 9 धावांची आवश्यकता आणि संकेत मोठे यांच्याकडून 9ची आवश्यकता आहे. पाहूया नो बॉलवरती चौकार रोहित गोले यांना. अतिशय सुंदर असा मारला चेंडू आणि धाव मिळाली नाही आणि तन्मय वाढवलेले.
अति आहे आणि या.
अतिशय आटातुरीचा सामना आणि संकेत मोपे यांनी रोहित गोले यांची विकेट घेतलेले. जोरदार टाळ्यांचा वर्षाव होऊ दे. धडाडीचा खेळाडू त्यांचा सायबी इलेव्हनचा घालवलेले त्यांनी ना. आता आलेले ते सर प्रवीण सर एक बॉलात 9 रन मारतील. आता बघा ते 9 लिहिले त्यांच्या मागे. हा, तिकडे जाऊ दे श्यामारण मरात. अतिशय जोरात मारलेला चेंडू, सिंगल आणि फिर से मायरा इलेवन का ही जीत हुआ है यार. क्या है आज ये कल भी टीम में जीते और आज भी एक क्या खिलाया खिलाया है उसको. 4 विजय मॅच विजय झालेला आहे मायरा इलेव्हन.
होय.
गेल्या वर्षीचा पण विजेता पहिला क्रमांक होता त्याचा.
श्वास लागला.
पुढचा सामना आहे चांगली चॅलेंजर कोण आहे ते आणि रियांश इलेव्हन.
सरपंच.
टॉस कोण आहे?